नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार कसे करावे, का करावे, संकल्प कसा करावा याची आपण सविस्तर माहिती थोडक्यातच बघणार आहोत. बघा, ज्यांची कोणाची काही इच्छा असू द्या, इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही करू शकता. बघा, सकाळी लवकर उठून स्नान करून स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात असल्यास स्वामी महाराजांना अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. अष्टगंध हिना अत्तर तुम्ही लावून घ्यायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे फुलं असतील तर फुले महाराजांना व्हायची आहेत. त्यानंतरनं साखरेचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. आता संकल्प कसा करायचा? बघा, तुमच्या मनात जी कोणती इच्छा आहे ती महाराजांना सांगायची आहे. त्यानंतर तुम्ही महाराजांना संकल्प करायचा आहे. तुमचे पूर्ण नाव सांगायचे आहे. नाव सांगितल्यानंतर तुमचे गोत्र सांगायचे आहे. तुम्हाला गोत्र जर माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र सांगायचे आहे आणि तुम्ही कशासाठी करताय हे महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतरनं संकल्प करताना हातात पाणी, फूल, अक्षदा आणि हळद कुंकू घ्यायचा आहे आणि संकल्प बोलायचा आहे. नंतरनं ते पाणी एका ताटात सोडायचं आहे. सोडलेलं पाणी तुम्ही एखाद्या फुलझाडाला किंवा फळझाडाला तुम्ही वाहू शकता. ते पाणी मात्र तुळशी मातेला टाकायचं नाही. महाराजांना विनंतीपूर्वक त्यांना सांगायचं आहे, स्वामी महाराज, मी अशासाठी हे करत आहे, तुम्ही माझे हे काम लवकरात लवकर पूर्ण करा आणि तुम्ही जे अकरा गुरुवार करणार आहे त्यात कोणतेही विघ्न येऊ देऊ नका, ते व्यवस्थित पार पाडू द्या. त्यानंतर सायंकाळी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचन करायचं आहे. वाचन करण्याच्या अगोदर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ किंवा अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरनं एक ते एकवीस संपूर्ण अध्याय तुम्हाला वाचन करायचं आहे. वाचन झाल्यानंतरनं तुम्ही जे काही तुमच्या घरात बनवणार आहात ते महाराजांना तुम्हाला नैवेद्यात ठेवायचं आहे. त्यात कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तुम्ही महाराजांची आरतीही करू शकता. अकरा गुरुवार चालू आहेत तोपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे आणि तुम्हाला सुतक आले असेल तर ते गुरुवार त्याच्यात ॲड करायचा नाही. तुमच्या घराजवळ जर स्वामी समर्थांचे केंद्र किंवा मठ असेल तर तिथे जाऊन तुम्ही महाराजांना नारळ ठेवून त्यांचे आशीर्वाद घेऊन तुम्ही येऊ शकता. बघा, कोणतीही सेवा जर तुम्ही मन लावून केली तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि अकरा गुरुवार हे असे व्रत आहे की तुम्ही चालू केले की पूर्ण होण्याच्या आतच तुमचं कोणतंही काम असू द्या ते काम झालेलंच असतं. त्याच्यामुळे तुम्ही मनात किंतु परंतु न आणता जर तुमच्या काही इच्छा अपेक्षा असतील तर तुम्ही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्ही उपवासही करू शकता. दिवसभर तुम्हाला स्वामी नामात राहायचं आहे. आणि बघा, पूजा पूजा मांडणी तुम्हाला एकदम साध्या पद्धतीने करायची आणि सेपरेट अशी काहीही पूजा मांडणी करायची नाही. तुमच्या देवघरात जर मूर्ती किंवा फोटो असेल तुम्ही तिथेच त्यांची पूजा करू शकता. बघा, प्रत्येक गोष्टच आपल्याकडं पाहिजे असं नाही, जे असेल त्यातच तुम्ही पूजा मांडणी करू शकता. असं नाही की हे नाही ते नाही मग मी मांडायचं का नाही. आणि काहीही मनात आणू नका, काहीही अवघड नाही. बघा, काही काही लोकं सांगतात हे पाहिजे ते पाहिजे, हे असं ते तसं, काही नाही. फक्त तुमचा शुद्ध भाव पाहिजे. तुम्ही मनापासून थोडीशी जरी सेवा केली तरी ती महाराजांपर्यंत पोचते. आणि बघा, स्वामी समर्थ असे आहेत की तुम्ही काहीही मागा ते तुम्हाला पटकन देतात. फक्त तुमची सेवा तेवढी पाहिजे, मनापासून केलेली पाहिजे. त्याच्यामुळे जर तुमच्या काही इच्छा असतील तर तुम्ही अकरा गुरुवार करू शकता. शेवटच्या गुरुवारी तुम्ही महाराजांचे आवडीचे पदार्थ त्यांना नैवेद्यात देऊ शकता. पाच मुलं जेवायला घालू शकता किंवा एखादी सवासीन जेवायला घालू शकता किंवा एखादं जोडपं, तुम्हाला जे योग्य वाटेल तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत या पोथीची तुम्ही वाटपही करू शकता. बघा, प्रत्येकाच्या ऐपतीनुसार तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. दानधर्म देऊ शकता, काहीही करू शकता तुम्ही. फक्त तिथं आपण केलेली मनापासून सेवा आणि भाव महत्त्वाचा आहे. तर बघा, ही होती थोडक्यात तुम्हाला सांगितलेली श्री स्वामी समर्थ महाराजांची अकरा गुरुवारचे व्रत कसे करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी.